मी प्रमोद जगन्नाथ पाटील, भुसावळ येथील रहिवासी. गजानन महाराज देवस्थान, जामनेर रोड, श्रद्धानगर, त्याच्या बाजूला माझी माऊली प्लाझा म्हणून अपार्टमेंट आहे, तेथील मी रहिवासी. त्या अपार्टमेंटमधील माझी प्रमुख मागणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी करीत आहे. त्या अपार्टमेंटला पार्किंगमध्ये जो बेसमेंटमध्ये पार्किंग आहे, त्या पार्किंगचा जो निघण्याचा रस्ता आहे, त्या निघण्याच्या रस्त्यामध्ये एक गाळा बनवून गाळा विकण्यात आलेला आहे. त्या गाड्याला जळगाव जनता बँकेने अकरा लाख वीस हजाराचं लोन दिलेलं आहे असं सातबाऱ्याच्या उतार्यावरती उल्लेख होत आहे आणि ते निदर्शनात येत आहे. तो रस्ता मोकळा होण्यासाठी मी चार चार दोन हजार चोवीस पासून प्रांत कार्यालयामध्ये अर्ज केलेला होता. त्या अर्जाचं उत्तर मला अमोल पाटील सरांनी पंचेचाळीस दिवस झाल्यानंतरही सुद्धा दिलं नाही. टाळाटाळ करत होते. सत्तेचाळीस डिग्री टेम्परेचरमध्ये मला फिरवत होते. अमोल पाटील सरांनी मला शेवटी माझ्या अर्जाला केराची टोपली दाखवत होते. त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी, प्रांत साहेबांशीही मी भेट घेतली. प्रांत साहेबांनी सांगितलं संबंधित अर्ज तुम्ही टपाल विभागात दिलेला आहे, त्या मॅडमशी संपर्क करा. मॅडमनी जी तारीख सांगितली असेल त्या तारखेला मिळेल. परंतु तीस दिवसाची मुदत असताना पंचेचाळीस दिवस झाले तरी मला उत्तर मिळत नव्हतं. शेवटी पाल अमोल पाटील सरांनी मला उत्तर दिलं. मी दोन हजार वीस ते चोवीस चे डॉक्युमेंट्स मागत होते. अमोल पाटील सरांनी मला एकोणीसशे नव्वदचे कागदपत्र दिले. जे कागदपत्र येणे प्रकरण आहे, मला बिल्डिंगचे कागदपत्र पाहिजे होते, ते मला जमिनीचे कागदपत्र देत आहेत, अशी माझी दिशाभूल करत होते अमोल पाटील. संबंधित माझी मागणीचा विचार करता आम्ही पालकमंत्री महोदय गुलाबराव पाटील साहेब यांना मी हा अर्ज दिलेला होता. त्यांनी हा विषय लक्षात घेऊन त्यांच्या स्वी साहेब श्री नवलसिंग राजे यांना सांगितलं. नवलसिंग राजे यांनी कलेक्टर साहेबांना फोन करून हा विषय सविस्तर मांडला. कलेक्टर साहेबांनी माझा विषय समजून घेतला. संबंधित विषयाशी निगडीत अधिकारी, प्रशासकीय अधिकारी यांनी नगरपालिका नगररचना विभागाचे राहुल सर प्रशासकीय अधिकारी यांनी माझा पत्र समजून घेतलं. पत्र समजून वाचून त्यांनी माझ्या ज्या मागण्या होत्या, जे संबंधित तक्रार होती ती समजून घेतल्यानंतर त्यांनी अमोल पाटील सरांशी फोनवरती संपर्क केला आणि संबंधित बिल्डरला नोटीस पाठवा आणि तत्काळ याच्यावरती कारवाई करा. मला आपल्या चॅनलच्या माध्यमातून हेच सांगायचं आहे की संबंधित माझं जे प्रकरण आहे आणि माझा जो रस्ता, जो मागणी प्रमुख मागणी आहे ते लवकरात मोकळी करून द्यावी. अन्यथा न मागणी पूर्ण नाही झाली तर संबंधित जे ह्या प्रकरणाशी दोषी अधिकारी यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे, ही माझी प्रमुख मागणी आहे.